नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी वाडी पोलीस स्टेशनला आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की वाडी पोलीस स्टेशनचे नवीन पी I Rajesh Tatkare साहेब आलेले आहे आणि निश्चितच या आधी जे पी I होते प्रदीप रायनवार, त्यांनी दोन वर्ष वाडी पोलीस स्टेशनचा कारभार अत्यंत चांगल्या प्रकारे सांभाळला आहे आणि अनेक या ठिकाणी गुन्हेसुद्धा दाखल केलेले आहे. मोठे मोठे मोकासारखे सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले आणि आता नवीन पी I Tatkare साहेब आले आहे आणि नक्कीच तटकरे साहेबांनासुद्धा तटकरे साहेबांनीसुद्धा या ठिकाणी पोलीस सुरक्षा जी आहे अत्यंत चोखपणे सांभाळल्या जाईल आणि कुठल्याही प्रकारचे या क्षेत्रामध्ये अवैध धंदे चालणार नाही, महिलांनासुद्धा सुरक्षा देण्या देण्यात येईल आणि असामाजिक तत्वाने जर धुमाकूळ केला तर त्यावरच निश्चितच कठोर कारवाईसुद्धा करण्यात येईल असा इशारासुद्धा तटकरे साहेबांनी दिलेला आहे. काय <clears throat> म्हणाले तटकरे साहेब तर ऐकूया. सर, तुम्ही नव्यानेच वाडी पोलीस स्टेशनचा कारभार सांभाळलेला आहे, कशा पद्धतीनं तुम्ही वाडी पोलीस स्टेशनचा कारभार सांभाळणार आहात?
सर्वप्रथम धन्यवाद. वाडी पोलीस स्टेशनला मी आता दोन दिवसापूर्वी चार्ज घेतलेला आहे. तर कोणाचीही काही तक्रार असेल त्यांनी बिनधास्त यावं आणि आपली तक्रार जी आहे ती आमच्याकडे मांडावी. त्याच्यावरती जी कायदेशीर पद्धतीने कारवाई आहे त्याप्रमाणे करण्यात येईल. पोलीस स्टेशनला येण्यास कुणी घाबरण्याची गरज नाही, कारण आपलंच पोलीस स्टेशन आहे आणि त्यामुळे आपण कोणी यावं आणि खरोखर पीडित आहे त्यांनी मदत करण्याचे आमच्या पद्धतीने जी कायदेशीर जेवढी मदत आहे ते आम्ही निश्चित करू. त्याच्यामध्ये
कधी कधी खोट्या तक्रारीचे सुद्धा प्रमाण वाढतं, अशा वेळी काय संदेश देणार त्यांना?
एकतर पहिली गोष्ट, खोटी तक्रार देणे हा सुद्धा गुन्हा आहे आणि जर तसं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई त्यांच्यावरती करण्यात येईल, जे खोटी तक्रार कुणी दिली तर.
अवैध धंद्याच्या विषयी काय कराल? क्षेत्रामध्ये जर समजा काही अवैध धंदे आढळले तर त्यांच्यावर अशावर काय कारवाई?
हा, जे अवैध धंदे असेल किंवा गुन्हेगारी आहे यावरती जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात, म्हणजे ज्या ज्या जे प्रचलित कायदे आहेत त्याप्रमाणे कडक कारवाई त्यावरती करण्यात येईल आणि त्याबाबत कुणालाही काही माहिती मिळाली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधा.
महिलांच्या संरक्षणासाठी सर आपण काय सांगाल?
तर महिलांच्या संरक्षणासाठी पहिले एक गोष्ट आहे की महिलांनी, जसं पहिला मी आवाहन केलं की कोणी जे पीडित आहेत त्यांनी तक्रार द्यावी, आम्ही तुमच्या मदतीला आहोत. त्याप्रमाणे महिला ज्या आहेत, ज्या पीडित आहेत, त्या मोस्टली येत नाहीत, पुढे येत नाही, तर त्यांनी समोर आलं पाहिजे. आपली तक्रार ठीक आहे, आमच्याशीचा डायरेक्ट संपर्क साधला किंवा आमच्या महिला अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, जी काय तक्रार आहे ती समजली पाहिजे आणि जर तक्रार आली त्याच्यानंतरच पुढच्या कारवाई करण्यात. तरी पण आपल्याकडे मार्शल्स आहेत, पेट्रोलिंग चालू आहे, एकशे बारा डायल नंबर आहे, पोलीस स्टेशनचा नंबर आहे, बीट अधिकाऱ्यांचे नंबर आहेत, त्यांच्याशी कधीही संपर्क साधावा. ट्वेंटी बाय सेवन आपल्यासाठी सेवा उपलब्ध आहे.
शहरातील असामाजिक तत्वांना काय इशारा द्याल?
तेच सांगितलं जे परत सांगितलं तर एकतर त्यांना कोणत्याही प्रकारे थारा दिला जाणार नाही आणि कोणीही अनावश्यक किंवा कोणत्याही बेकायदेशीर करणार काम करणार नाही आणि जर केलं तर जसं म्हटलं, बोलण्यापेक्षा करण्याला महत्त्व देणं माझी प्रायोरिटी राहील. त्यामुळे जी कायदेशीर आणि कडक कारवाई आहे ती होईलच आणि तुम्ही पाहाल.
मित्रांनो, ऐकलं ना तुम्ही आपल्या वाडी ठाण्याचे नवीन पी I Rajesh Tatkare सरांनी काय सांगितलं आहे. तर नक्कीच या वाडी क्षेत्रामध्ये जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, असामाजिक तत्व आहे, अवैध धंदेवाल्यांनी आता सावधान राहो राहावे असा इशारा देण्यात आला आहे. तर नक्कीच तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.